बघा मित्रांनो, मोठा एकरू आलेला आहे,
हो हो.
एक नंबर भारी काम बघा. आणि मित्रांनो हाताला काटे पण लागले एकरूचे, भारी साईज आहे. आपलं जेवाचं काम झालं, एवढा मोठा एकरू भेटला म्हणजे आपलं जेवण झालं. अरे बापरे, पावर बघा. त्याला मी पाण्याच्या खाली जाऊन चापून धरला, चापून पकडला. बरे बघा बघा मित्रांनो, एकरूची साईज भारी साईज आहे. आपलं जेवाचं काम झाला. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो आता उधाण सुरू आहे आणि समुद्राची भरती खूप खाली गेलेली आहे, समुद्राचं पाणी खूप खाली आहे आणि यावेळी आपण पाग मासेमारी करणार आहोत. आता सकाळच्या 5:30 वाजले आहेत, अजून सूर्यप्रकाश चांगला आला नाही, थंडगार पाणी असेल आणि तरीसुद्धा या पाण्यामध्ये आपल्याला उतरून पाग मासेमारी करायची आहे. आणि जर मासा पागामध्ये पडला तर तो पाण्याच्या खाली जाऊन चापून पकडायचा आहे. खूप मजा येणार आहे आणि तेवढीच रिस्क आहे, खतरा पण भरपूर असतो, कारण पाण्याच्या खाली गेल्यावरती आपल्याजवळ फार कमी वेळ असतो मासे पकडायला आणि या कमी वेळामध्ये आपण मासा पकडणार आहोत. मित्रांनो पाग मासेमारी करताना तुमच्या पायामध्ये बूट वापरा, कारण दगडामध्ये तुमचा पाय लगेच कापू शकतो आणि हाताला शक्यतो ग्लव्ज वापरा, जेणेकरून माशाचा काटा तुमच्या हाताला लागणार नाही. आता मी लाल पाग आणलेला आहे, कारण ही मासेमारी आपण खोल पाण्यामध्ये करणार आहोत. बघा हा लाल पाग आहे आपला वजनी पाग. आणि मित्रांनो या ठिकाणी पाण्याची हाईट एवढी असणार आहे, माझ्या हाईटपेक्षा 1.5 पट जास्त असणार आहे. इथे 10 फूट तरी पाणी असणार आहे आणि 10 फूट ते 12 फूट पाण्यामध्ये आपण ही मासेमारी करणार आहोत. चला आता मी सुरुवात करतो पाग मासेमारी करायला. थंडगार पाणी आहे आणि तरीसुद्धा पाग मासेमारी करायला खूप आवडते. चला मित्रांनो, इधर से निकाल, थोड़ा लंबा से निकाल और अगर से निकाल. देख अच्छा रहा, काला तो नहीं आ रहा है ना?
नाही.
चला मित्रांनो, आता आपण पहिला पाग फेकणार आहोत. पहिला पाग आपला.
आणि आता मी पाण्यामध्ये चाललोय. अरे थंडगार पाणी आहे. दो तीन निकाल है तो वीडियो पाग मारने का. मच्छी पे कैसे पैर गिरा रे. मारू पण मित्रांनो, पागामध्ये मासा पडलेला आहे आणि तो आता मी पकडण्याचा प्रयत्न करतोय. बघा मित्रांनो, एक फिंगर मार्क भेटलेला आहे, मोठ्या साईजचा फिंगर मार्क, आपला बोनीचा मासा. आपल्याला बोनीला भेटलेला आहे फिंगर मार्क, ताम मासा. तर आता आपली बोनी झालेली आहे आणि बघू अजून पुढे आपण पाग मारून मासे पकडण्याचा प्रयत्न करू. 10 पाग फेकल्याच्या नंतर आपली बोनी झालेली आहे.
बघा मित्रांनो, हा आणखीन एक मासा आलेला आहे, मस्त पीस आहे. बघा मित्रांनो, हा सुद्धा हा मासा दिसायला एकदम तांबोशी सारखाच असतो आणि याचे दात पण तसेच भारी असतात तांबोशी सारखे, आणि हा खायला एकदम भारी लागते. मस्त मोठा पीस आहे आपला दुसरा मासा. आणि जवळजवळ आता मी 25 ते 30 पाग फेकलेले आहेत आणि या 25 ते 30 पागामध्ये आपल्याला फक्त 2 मासे भेटलेले आहेत. आणि आता तर समुद्राची भरती चालू झाली आहे आणि बघू जशी समुद्राची भरती होते ना तसे मासे किनाऱ्याच्या एकदम जवळ येतात आणि त्यावेळी तर मासे पकडायला जरा चांगली वेळ असते. चला पुन्हा जाऊ पाण्यात. ना
हम्म.
मित्रांनो, पागामध्ये मोठा मासा पडलाय, आपल्याला पाण्याच्या खाली जाऊन तो कापायला लागेल. मित्र खूप मासा भेटले
वाह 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 वाह।
मित्रांनो बघा, मोठा एकरू भेटलेला आहे.
<laughs>
इकडे इकडे कोण बोलत खड्डे में जाऊ.
ए वो दोनों बुला रहा है। हो
बघा मित्रांनो, मोठा एकरू आलेला आहे,
हो हो।
एक नंबर भारी काम बघा. आणि मित्रांनो हाताला काटे पण लागले एकरूचे, भारी साईज आहे. आपलं जेवायचं काम झालं, एवढा मोठा एकरू भेटला म्हणजे आपलं जेवण झालं. अरे बापरे, पावर बघा. त्याला मी पाण्याच्या खाली जाऊन चापून धरला, चापून पकडला.
बरे बघा, तोंडामध्ये पाग अटकलाय, चावा घेतलाय पागावरती.
भागेगा तो.
बघा कसं दातामध्ये पाग अटकलाय. बघा मित्रांनो, एकरूची साईज भारी साईज आहे. आपलं जेवाचं काम झाला. चला, आपला तिसरा मासा आणि कडक साईजचा मासा आहे. अरे बापरे, पावर बघा काय आहे, पिशवी पण फाडून पडेल. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी एक जखम झालेली आहे आणि या जखमा चालूच राहतात मासेमारीमध्ये.
चालू किया.
बघा मित्रांनो, आणखीन एक फिंगर मार्क आलेला आहे. बघा, याची साईज पण खूप मोठी आहे. तिसरा फिंगर मार्क आपला आणि एक मोठे एकरू भेटलेलं आहे. मस्त आपलं काम झालेलं आहे, भरपूर मासे भेटले आहेत. मित्रांनो, पाग मासेमारी करता करता आता 1.5 तास झालेला आहे आणि आपली कंटिन्यू मासेमारी सुरूच आहे. खूप थकवा झाला आहे, पण तरीसुद्धा मजा खूप येते. मित्रांनो, आता आमची पाग मासेमारी करून झालेली आहे आणि आज भेटलेले मासे बघा, 3 फिंगर मार्क भेटलेले आहेत. बघा, आता फिंगर मार्क तुम्हाला समजून येईल. बघा, या माशाच्या शेपटावरती बघा एक ठिपका आहे, त्याच्यामुळे याला फिंगर मार्क बोलतात. आणि आमच्या लोकलमध्ये चरकेंड मासा, असे 3 मासे भेटलेले आपल्याला चरकेंड. बघा, ओके, बघा मित्रांनो, 3 चरकेन मासे भेटलेले आहेत, चांगले मोठे आहेत. आणि त्याच्यानंतर बघा, भारी काम म्हणजे आपल्याला एकरू भेटलेलं आहे. 1.5-2 किलोचं एकरू आहे, कडक साईज आहे. जेव्हा पागामध्ये एकरू पडला ना त्यावेळी जोरात बाईट दिला आणि मी लगेच पाण्याच्या खाली गेलो आणि त्याला चापून पकडला. अजून जिवंतच आहे एकरू. काय पावर आहे एकरूला. एकरू मासा हा दगडाच्या फटीमध्येच लपून राहतो आणि जेव्हा आपण पाग फेकतो तेव्हा पाग असा वरून पडतो दगडाच्या आणि आपण तसाच खेचून घेतला की एकरू आपल्याला भेटत नाही. त्याच्यामुळे एकरू ना असे दगडाच्या फटीमध्ये खाली जाऊन चापून पकडायला लागते. चला आता आपली घरी जाण्याची वेळ झालेली आहे. मित्रांनो, मला जेवणापुरतीच मासे पकडायचे असतात. जर आपण प्रयत्न केला तर अजून आपण जास्त मासे पकडू शकतो, पण आपल्याला एक जेवण किंवा 2 जेवणाचे मासे भेटले ना की आपण घरी निघून जातो. तर मित्रांनो, तुम्हाला आजची पाग मासेमारी कशी वाटली, आजची एकरू कशी वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, पण बाय बाय, टेक केअर.